महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस विभाग काम करत असताना तुरुंगांच्या बाबतीमध्ये आमच्या सरकारने माननीय एकनाथ शिंदेसाहेब अनेक बैठका तुरुंग तुरुंगांच्या ज्या अडचणी आहेत तुरुंगाच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ज्या अडचणी आहेत तुरुंगाच्या बाबतीमध्ये जे रिक्रुटमेंटच्या ज्या अडचणी आहेत तर हे विषय गेले तीन ते चार वर्ष आम्ही हाताळतो आहे आज माझं मुंबई मध्यवर्ती कारागृहामध्ये भेट द्यायचं एकमेव कारण होतं इथल्या ज्या अडचणी आहेत त्या स्वतः समजून घ्यायच्या मागील काही दिवसांपूर्वी मी पोलीस हाऊसिंगची बैठक ज्यावेळेस घेतली होती त्यावेळेस महाराष्ट्रामधली कारागृह आहे ह्या कारागृहामध्ये असलेल्या ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्याच्यामध्ये आपल्या ज्या काही सुधारणा करायच्या आहेत त्याचे जे काही प्रस्ताव तयार केले गेलेले आहेत त्याच्यामध्ये मुंबई मध्यवर्ती कारागृहाचे देखील आपण प्रस्ताव तयार करतो आहे तर एकंदरीत इथल्या अडचणी समजून घेणे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या ज्या सूचना आहेत त्या सूचनानुसार भविष्यामध्ये आपल्या कारागृहामध्ये ज्या नवीन बांधकामं करायची आहेत ज्या काही आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता मुंबई जर का आपण उदाहरण दिलं जवळपास नऊशे नव्वदची कपॅसिटी आहे म्हणजे क्षमता तितके प्रिझनर्स ठेवणं अपेक्षित आहे परंतु जवळपास तीन हजार चारशेच्या आसपास प्रिझनर्स आहेत अशा वेळेला आतले जे काही यंत्रणा किंवा आतले जे काही फॅसिलिटीज कमी पडत आहेत तिथे कुठे सुधारणा करायची गरज आवश्यक आहे ती प्रत्यक्षात पाहावं प्रत्यक्षामध्ये येऊन त्याची पाहणी करून अभ्यास करून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे संपूर्ण अहवाल सादर करावा आणि लवकरात लवकर मला वाटतं आज आपण पोलीस हाऊसिंगच्या मार्फत फक्त हाऊसिंगवरती कॉन्सन्ट्रेट न करता आता तुरुंग देखील हे पोलीस हाऊसिंग उभारायचे आहेत निर्णय झालेला आहे त्या अनुषंगाने पुढची पावलं उचलण्यासाठी अनेक ज्या असुविधा आहेत त्यामध्ये मांडल्या गेल्या आहेत बघा संजय राऊत यांनी शेवटी आता कुठल्याही आरोपीला जेल हे नरकच वाटणार त्यामुळे त्याला त्यांच्या दृष्टिकोनाने मी काय पाहिलं त्यांचे विचार काय होते ह्यापेक्षा आज एक लक्षात घ्या कारागृह जे काही आरोपींना आपण इथे त्यांचे ट्रायल चालू असतात तोपर्यंत आपण इथे ठेवलेली असते काही कन्विक्शन झालेले असतात आरोप झाल्याच्या झाल्याच्यानंतर कोर्टाने सजा सुरवल्यानंतर काही आरोपी इथे राहत असतात किंवा गुन्हेगारी केल्याच्या नंतर इथे इथे राहत असतात त्यांच्यामध्ये सुधारणा होण्याच्या दृष्टीने त्यांना इथे अटक ठेवलेली असते पण त्यांना त्यांच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी रिहॅबिलिटेशनसाठी आपल्याला काय काय गोष्टी कराव्या लागतील आपला सरळ कल्पना आहे की मागील डिसेंबरच्याच अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विधिमंडळाने आपला म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नवीन कायदा तिथे मांडला होता तर विधिमंडळाने मंजुरी देखील दिलेली आहे कायदा पारित झालेला आहे तो आता माननीय राष्ट्रपती महोदयांकडे मंजुरी करता गेलेला आहे त्याच्यामध्ये रिहॅबिलिटेशन हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे जेलमध्ये जे काही प्रशिक्षण दिली जातात जे काही शिकवलं जातं त्याचं त्यांनी बाहेर अंमलबजावणी केली की के नाही ह्याच्या देखील ह्याच्यावर देखील आपण लक्ष देणार आहोत आणि म्हणून मला वाटतं जेलला नर्क असे उपमा देण्यापेक्षा जेलच्यामध्ये आलेला आरोपी किंवा गुन्हेगार जो असेल तो इथून सुधारून कसा बाहेर पडेल आणि सुधारगृह असं म्हणतात म्हणून मला वाटतं आपण एक थोडा बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे आज माझं इथे येण्याचं मुख्य कारणच ते होतं की आपण सुधार गृह व्हायला आपण जेव्हा बोलतो ह्याच्यामध्ये दे किंवा गुन्हेगारी प्रवृत्ती असताना जेव्हा इथे गुन्हेगार जेव्हा येतात तो बाहेर पडतो त्यावेळेला त्याची गुन्हेगार प्रवृत्ती बदलली की आहे की नाही तर त्यासाठी आजपर्यंत आपण काय फॅसिलिटीज दिल्या पाहिजे त्यासाठी आजपर्यंत आपण काय बदल केले पाहिजेत याबाबतीत आम्ही चर्चा केली बरं क्षमता वाढवण्यासाठी काही चर्चा झाली का जास्त काही नवीन केलं जाईल डायरेक्ट वळवलं जाते अशी काही शक्यता आहे आहे स्कोप का सध्या आपल्या सर्वांची माहिती करता पालघरमध्ये आपण पंधराशेच्या कॅपॅसिटीचा आपण एक जेल आपण तयार करत आहोत काम चालू जा आहे मला वाटतं बारामती बारामती अहिला आह... बारामती अहिला बारामतीमध्ये मला वाटतं शंभरच्या कॅपॅसिटीचं तिथे काम चालू आहे अहिला नगरला पाचशेच्या कॅपॅसिटीचं काम चालू आहे येत्या काही कालावधीमध्ये येरवडा जेल जे ह्याची आपण कॅपॅसिटी जवळपास चार हजारच्या क्षमतेचा आपण तिथे नवीन आपण कारागृह आपण तिथे उभं करतोय तर लवकरच मान्यता देखील माननीय मुख्यमंत्री मोद्यांच्या अध्यक्षतेखाली दिली जाईल सेंट्रल जा जेलच्या बाबतीमध्ये देखील आपण हाऊसिंगच्या माध्यमातून पोलीस हाऊसिंगच्या माध्यमातून काही दिवसांपूर्वी आपण इथे प्लॅन तयार केला केलेला आहे लवकरच त्याला देखील निधी आपण उपलब्ध करून देऊ त्याच्या काही तांत्रिक अडचणी आहेत महानगरपालिकेसोबत नगर विकास विभागासोबत आम्ही काही बैठक पुढच्या आठवड्यामध्ये मी आयोजित करणार आहे त्या बैठकीमधा ते तांत्रिक प्रश्न सोडवले जातील

त्या चौकशीच्या अंतिम निष्पन्न चौकशी अंतिम निष्पन्न झाल्याच्या नंतर जो कोणी आरोपी असेल जे कोणी याच्यामध्ये गुन्हेगार असतील त्यांच्यावरती कायद्यानुसार कडक कारवाई केली जाईल कुठलाही राजकीय पक्षाशी असू निगडीत असू द्या त्यांच्यावरती कायद्यानुसारच कारवाई केली जाईल ज्योती मलोत्र प्रकरणामध्ये धक्कादायक खुलासा होतोय लालबाग राजाची सुद्धा रेकी केली होती दोनदा येऊन गेले होते समोर काही प्रवास होता ते बघा यामध्ये ए टी एसच्या माध्यमातून आणि विविध आपल्या यंत्रणांच्या माध्यमातून ऑलरेडी चौकशी चालू आहे त्या सदर व्यक्ती आहे त्यांना आपण अटक देखील केलेली आहे त्यांनी कुठली इन्फॉर्मेशन गॅदर केली त्यांनी इथून कसली कसली पाहणी केलेली आहे हे त्यांच्याकडनं चौकशी बाहेर पडेलच परंतु जी काही सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन आहे

नाही नाही आपणच म्हणताय ते शासकीय विश्रामगृहामध्ये सापडलेले आहे शासकीय विश्रामगृह कुठल्या आमदारांचं किंवा मंत्र्यांचं किंवा कुठल्या लोकप्रतिनिधींचं नसतं तात्पुरतं फक्त वास्तव्याकरता आम्ही तिथे जात असतो किंवा कोणी तिथे जात असतो मला वाटतं चौकशी पूर्ण होऊ द्यात नक्की कोणी तिथे आणले होते कोणासाठी आणले होते हे चौकशी तिथे निष्पन्न होईल जो कोणी आरोपी असेल जो कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असेल त्यांच्यावरती कारवाई